फिल्मच्या सेटवरून एक प्रसिद्ध चित्रपट निर्माता बाहेर पडतो. सुरक्षा म्हणून पोलिसांची एक व्हॅन देखील त्याच्याबरोबर असते. मुसळधार पाऊस पडत असतो. अचानक एका चौकापाशी ट्रॅफिक झाल्याने निर्मात्याची गाडी थांबते आणि मागून आलेले दोन स्कूटर स्वार निर्मात्याच्या गाडीवर बेछूट गोळीबार करतात. गाडीची काच फुटून गोळ्या निर्मात्याचा जीव घेतात आणि काही क्षणात ते दोघे मारेकरी त्यांच्या स्कूटरसह फरार होतात. 1998च्या राम गोपाल वर्मा दिग्दर्शित सत्यामधील हा सीन तुम्हाला चांगलाच आठवत असेल. राम गोपाल वर्माने त्याच्या सत्या आणि कंपनी या चित्रपटांमधून मुंबई अंडरवर्ल्डचं अचूक चित्रण केलं. या सीन सारखाच थरार नुकताच मुंबईच्या बांद्रा परिसरातील सलमान खानच्या घराबाहेर अनुभवायला मिळाला. रविवारी पहाटे दुचाकीवर आलेल्या दोघांनी सलमान खानचं घर गॅलेक्सी अपार्टमेंट बाहेर गोळीबार केला. आजच्या व्हिडिओमधून आपण सलमान खानच्या याच प्रकरणाविषयी आणि एकूणच बॉलिवूड आणि अंडरवर्ल्डमधील कनेक्शन विषयी जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी श्रेया अरुण, गाजावाजामध्ये आपलं स्वागत आहे. तर याआधीही सलमान खानला मारण्याचा प्रयत्न करण्यात आलाय. आतापर्यंत सलमानला फक्त जीवे मारण्याच्या धमकीची पत्र आणि फोन कॉल्स येत होते. मात्र आता थेट त्याच्या घरावरच हल्ला झालाय. या हल्ल्याची जबाबदारी बिश्नोई गँगने घेतली आहे. लॉरेन्स बिश्नोई हे नाव तुम्ही अनेकदा ऐकलंच असेल. कॅनडाच्या जेलमध्ये असलेला कुख्यात गँगस्टर. गेली कित्येक वर्ष तो सलमान खानला जीवे मारण्याच्या प्रयत्नात आहे. बिश्नोई हा पंजाबमधील एक कुख्यात गुंड असून त्याच्यावर खून, दरोडे, खंडणी यासारखे बरेच गुन्हे दाखल आहेत. पंजाबी गायक सिद्धू मुसेवालाच्या हत्येनंतर बिश्नोई अधिक चर्चेत आला. यानंतर बिश्नोई हा सलमान खानवर डूख धरून आहे. 2022 पासून तो सलमानचा काटा काढण्यासाठी वेगवेगळे सापळे रचतोय. ईमेल, पत्र यांच्या माध्यमातून बिश्नोई सतत सलमानला जीवे मारण्याच्या धमक्या देत होता आणि आता तर त्याची मजल थेट सलमानच्या घराबाहेर गोळ्या झाडण्यापर्यंत गेली आहे. पण सलमान खान नेमका बिश्नोईच्या रडारवर का आहे? तर 1998 साली हम साथ साथ है या चित्रपटाच्या शूटिंग दरम्यान राजस्थानमध्ये काळविटीची हत्या केल्याचा आरोप सलमान खानवर करण्यात आला होता. यामुळे बिश्नोईने त्याला सातत्याने धमकी दिली होती. बिश्नोई समाजात काळ्या हरणांना पवित्र मानलंय, त्यामुळे काळवीट हत्या प्रकरणापासूनच सलमान लॉरेन्स बिश्नोईच्या रडारवर होता. परंतु इतर सर्व टोळ्यांप्रमाणे बिश्नोईची टोळी ही सातत्याने चर्चेत राहण्याकरता हाय प्रोफाईल लोकांना टार्गेट करते असं तपास यंत्रणांनी स्पष्ट केलंय. काही महिन्यांपूर्वी सलमान खानला त्याच्या पनवेलच्या फार्म हाऊसवरही मारायचा मास्टर प्लॅन लॉरेन्स बिश्नोईने आखला होता, पण त्यातही तो अपयशी ठरला. आता सलमानला मिळणाऱ्या धमक्या पाहता त्याला सरकारकडून Y+ सुरक्षा देण्यात आली आहे आणि त्याला स्वसंरक्षणासाठी पिस्तूल बाळगण्याचीही परवानगी देण्यात आली आहे. सलमानवर झालेल्या या हल्ल्यामुळे पुन्हा एकदा मनोरंजन सृष्टी आणि अंडरवर्ल्डच्या कनेक्शन बद्दलची चर्चा होऊ लागली आहे. खास करून 90च्या दशकात या अंडरवर्ल्डचा बॉलिवूडवर प्रचंड प्रभाव होता.
आधी फक्त दोन लोकांमध्ये मांडवली करण्यासाठी अंडरवर्ल्डची मदत घेतली जायची, पण हळूहळू सिने क्षेत्रावर अंडरवर्ल्डचा दबाव वाढू लागला. निर्माते, दिग्दर्शक यांना गन पॉइंटवर ठेवून त्यांच्याकडून खंडणी गोळा केली जाऊ लागली. कोणत्या कलाकाराला चित्रपटात घ्यायचं आणि कुणाला नाही हे देखील आता तीच लोक ठरवू लागली. इतकंच काय तर कित्येक चित्रपटांना आर्थिक सहाय्य सुद्धा याच डी गँगकडून केलं जायचं. यानंतर जो कोणी याविरोधात आवाज उठवेल त्याला धमकावलं जायचं आणि त्यानंतर थेट समोरच्या व्यक्तीला यमसदनी धाडण्यापर्यंत या अंडरवर्ल्डची मजल गेली होती. दाऊद इब्राहिम, छोटा शकील, छोटा राजन, अबू सालेम सारख्या कुख्यात गँगस्टरची नावं कधी थेट तर कधी अप्रत्यक्षपणे इंडस्ट्रीतील लोकांशी जोडली जाऊ लागली. अंडरवर्ल्डचा प्रभाव नंतर इतका वाढला की सारी चित्रपटसृष्टीच त्या दबावाखाली काम करू लागली. मुंबईचा पहिला डॉन हाजी मस्तान बरोबर प्रसिद्ध अभिनेते सुनील दत्त यांचे संबंध असल्याची चर्चा रंगली होती. यानंतर 1993च्या मुंबई साखळी बॉम्बलास्ट दरम्यान त्यांचाच मुलगा संजय दत्तचे अंडरवर्ल्डशी असलेले संबंध समोर आले आणि टाडाच्या खाली त्याला अटकही करण्यात आली. याच दरम्यान बॉलिवूडची सर्वात प्रसिद्ध आणि बोल्ड अभिनेत्री मंदाकिनीचे दाऊद इब्राहिमशी संबंध असल्याचं समोर आलं होतं. दाऊद त्यावेळी मंदाकिनीच्या चित्रपटात पैसे लावायचा असंही समोर आलं होतं. अनिल कपूर आणि ऋषी कपूर सारख्या कलाकारांनी तर थेट दाऊदची भेटही घेतली होती. त्यांचे दाऊद बरोबरचे व्हायरल झालेले फोटो चांगलेच चर्चेत आले होते. अबू सालेमच्या मदतीने मोनिका बेदीने या क्षेत्रात करिअर केलं आणि यामुळेच नंतर ती गोत्यात आली. अशातच 1997 साली मात्र एका घटनेनं सारं बॉलिवूड हादरलं. 12 ऑगस्ट 1997 साली अंधेरी परिसरातील जितेश्वर महादेव मंदिराबाहेर प्रसिद्ध संगीतकार आणि टी सिरीज या म्युझिक कंपनीचे सर्वेसर्वा गुलशन कुमार यांची दिवसाढवळ्या गोळ्या झाडून हत्या करण्यात आली. अबू सालेम याने गुलशन कुमार यांच्याकडे दरमहा 5 लाख रुपये खंडणी देण्यासाठी दबाव टाकला होता, पण गुलशन कुमार यांनी त्यावेळी त्यांना भीक न घातल्याने त्यांची हत्या करण्यात आली. या घटनेमुळे सारं बॉलिवूड हादरलं होतं. 3 लोकांनी तब्बल 16 गोळ्या झाडून गुलशन कुमार यांची हत्या केली होती. याबरोबरच त्या हत्येमध्ये लोकप्रिय संगीतकार जोडी नदीम श्रवण यांचाही हात असल्याचं समोर आलं होतं. दिल्लीच्या एका ज्यूस सेंटरवर काम करणाऱ्या गुलशन कुमार यांनी मुंबईत येऊन प्रचंड मेहनत घेतली आणि टी सिरीज सारखा बडा ब्रँड उभा केला होता. यानंतर सारं बॉलिवूड हादरलं होतं. अंडरवर्ल्डचा हा दबाव 2000च्या सुरुवातीपर्यंत चित्रपटसृष्टीवर होता. चित्रपट निर्माते आणि दिग्दर्शक राकेश रोशन यांनाही कहो ना प्यार है चित्रपटाच्या प्रदर्शनादरम्यान खंडणीसाठी जीवे मारण्याच्या धमक्या आल्या होत्या. 2001 साली आलेल्या चोरी चोरी चुपके चुपके या चित्रपटात तर थेट दाऊदचा पैसा लागल्याचे आरोप झाले होते आणि ही गोष्ट थेट कोर्टापर्यंत गेली होती. त्यावेळी salman khan सारख्या इतरही बऱ्याच बड्या कलाकारांनी कोर्टात याबद्दल एकही शब्द काढला नाही, पण एकमात्र अभिनेत्री प्रीती झिंटा हिने त्यावेळी अंडरवर्ल्ड विरोधात स्टेटमेंट देत दाऊदचा रोष पत्करला होता.
2005 नंतर बॉलिवूडवर असणारा अंडरवर्ल्डचा दबाव कमी झाला. पुढे रामगोपाल वर्मा, अनुराग कश्यप यासारख्या दिग्दर्शकांनी त्यांच्या सिनेमातून या एकूण परिस्थितीचं अचूक चित्रण केलं. आता सलमान खानच्या घराबाहेर झालेल्या हल्ल्याची बातमी ऐकून 90च्या दशकात रस्त्यावर होणाऱ्या गँगवॉर, चकमकींची आणि गुलशन कुमार यांच्यावर झालेल्या भ्याड पण साऱ्या चित्रपटसृष्टीला हादरवून सोडणाऱ्या हल्ल्याची नक्कीच आठवण झाली असेल. अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.